खासदार नरेश म्हस्के यांनी केली राजन विचारे यांच्यावर टीका.
भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कडक मोर्चा आहे का आजचा? कडक आणि भडक कोण? राजन विचारे. माझ्याकडे आता एक एक ठराव आहे, नंदलाल समितीच्या अहवालानुसार कारवाई करण्याबाबत ठाणे महानगरपालिकेचे ते आमचे राजेंद्रन साहेब न्यायालयात दोषारोप. मला माहिती आहे सर, एक एकोणीसशे शहाण्णव साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या महानगरपालिकेमध्ये एक्केचाळीस टक्के भ्रष्टाचार आहे असा आरोप केला होता. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं आणि त्यावेळी नंदलाल समिती नेमली गेली आणि त्या नंदलाल समितीमध्ये जो काही जे चौकशी केली, दिघे साहेबांनी आरोप केले की त्यामध्ये अधिकृतपणे राजन विचारे यांच्यावरती दोषारोप ठेवलेले आहेत की ज्याच्यावर शिवसेनेची सत्ता असताना, शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आरोप करून जो अधिकृत सरकारी दप्तरी भ्रष्टाचारी ठरलेला आहे तो माणूस आज भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोर्चा काढतोय, हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. सो चुहे खाके बिल्ली हचको चली अशी परिस्थिती राजन विचारेंची झालेली आहे. हे पुरावे आहेत माझ्याकडे सगळे. नंदलाल समितीचा अहवाल, महानगरपालिकेमध्ये दोन हजार सातला ठराव येतो आणि तो ठराव आम्ही दप्तरी दाखल करतो, म्हणजे स्वतः भ्रष्टाचारी आहे आणि तो त्याला पुढे चालवायचं की नाही ते स्वतःच ठरवणार. त्याच्यामुळे राजन विचारे यांनी इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना आपण काय आहोत, आपल्याला अधिकृतपणे दिघे साहेबांनी आरोप केले, समिती नेमली आणि आपण भ्रष्टाचारी ठरलेले आहात त्या नंदलाल समितीमध्ये. आणि जर हे खोटं असेल, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले असतील तर बाजूच्या केदार दिघेंना विचारा मोर्चामध्ये की दिघे साहेब खोटं बोलले का, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले का, त्याचं उत्तर केदार दिघे देतील. दिघे साहेबांचा वारसा सांगतात, ज्या व्यक्तीवर दिघे साहेबांनी आरोप करून जी समिती नेमली त्याच्यावरती एक्केचाळीस टक्के कमी नाही एक्केचाळीस टक्के कमिशन घेतलं जातं म्हणून दोषारोप ठेवलेले आहेत. त्या व्यक्तीने भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणं हे जगातलं आठवं आश्चर्य आहे.
तर त्यांनाच खासदार बनवण्यात आलेलं होतं आणि आपण
मी भ्रष्टाचार या विषयावरती मी तुम्हाला सांगतोय की ज्यांनी जे दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, आपण भ्रष्टाचारी म्हणून दिघे साहेबांनी आरोप केलेले आहेत, एक्केचाळीस टक्के भ्रष्टाचार करत होतात म्हणून. खोटं असेल तर केदार दिघेने उत्तर द्यावं की दिघे साहेब खोटं बोलले होते का, हा प्रश्न आज त्यांना विचारा.